मित्रांनो, धनंजय मुंडेंचा राजीनामा झालेला आहे. ॲक्च्युली धनंजय मुंडेंचा राजीनामा 2 दिवसापूर्वीच व्हायला हवा होता. ज्या दिवशी करुणा मुंडे यांनी घोषणा केली त्याच दिवशी धनंजय मुंडे यांचा राजीनामा व्हायला पाहिजे होता. आणि मित्रांनो, खरं तर काल अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा राजीनामा व्हायला हवा होता आणि आज देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा व्हायला हवा होता, परंतु तसं होताना दिसत नाही. आज आता फार फार उशीर झालेला आहे आणि हे जे सगळं सुरू आहे ते केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांना वाचवण्यासाठी सुरू आहे. देवेंद्र फडणवीसचा राईट हँड असणाऱ्या प्रशांत कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली. शिवप्रेमीमध्ये, तमाम शिवप्रेमीमध्ये, सर्व बहुजन समाजातील शिवप्रेमीमध्ये याबद्दल प्रचंड प्रचंड अशी चीड आहे, प्रचंड प्रचंड असा राग आहे. आणि प्रशांत कोरटकर हा दुसरा तिसरा कोणी नसून देवेंद्र फडणवीस यांचा राईट हँड आहे आणि देवेंद्र फडणवीसच्या राईट हँडने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केलेली आहे. आणि मित्रांनो, आता अबू आझमी समोर आणला जात आहे, ठरवून आणला जात आहे का, हा सुद्धा प्रश्न आहे. आम्ही अबू आझमीचं कदापिही समर्थन करणार नाही. अबू आझमी जो बोलला तो चुकीचा बोलला, त्याला जेलमध्ये टाका, त्याला बडतर्फ करा, आमचं त्याबद्दल काहीसुद्धा म्हणणं नाही. उलट आम्ही त्याचा जाहीरपणे निषेध करत आहोत. परंतु त्याच्या नावाखाली तुम्ही प्रशांत कोरटकरला, राहुल सोलापूरकरला वाचवण्याचं काम करत आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसचा जर जात भाई असेल तर त्याला जेलमध्ये जाता कामा नये. म्हणजे ही आधुनिक मनुस्मृती आणण्याचं काम देवेंद्र फडणवीसच्या रूपाने या महाराष्ट्रामध्ये आणलेलं आहे. आणि हे कुणाच्या जीवावर सुरू आहे? हे ओबीसींच्या जीवावर सुरू आहे, हे मराठ्यांच्या जीवावर सुरू आहे. आणि मित्रांनो, या दोनही समाजाला हे कळायला मार्ग नाही. एकमेव बौद्ध समाजाला कळतंय, परंतु काही पर्याय नाही, कारण राज्यातील बहुसंख्य असणारे हे दोनही समाज आज देवेंद्र फडणवीस यांची चाकरी करताना दिसत आहेत. मराठा आमदार असतील, ओबीसी आमदार असतील, मराठा मंत्री असतील, ओबीसी मंत्री असतील, हे सर्व मनुवादाचे गुलाम झालेले आहेत. आज एकनाथ शिंदेंचं भाषण पाहिलं, त्या एकनाथ शिंदेंच्या भाषणामध्ये एकनाथ शिंदेंनी अबू आझमीचा निषेध केला, त्याचं 100% समर्थन आहे. परंतु त्या एकनाथ शिंदेंनी कोरटकरचं नावसुद्धा घेतलं नाही. म्हणजे एका मराठ्याचा केवळ कशा पद्धतीने वापर सुरू आहे. एकनाथ शिंदे मित्रांनो मराठा नाही, लक्षात ठेवा. काही जण म्हणतील की एकनाथ शिंदे मराठा आहे, मराठा मुख्यमंत्री म्हणून त्याने स्वतःला प्रेझेंट केलं, परंतु एकनाथ शिंदे मराठा नाही. एकनाथ शिंदे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचा विरोधक आहे. स्वतः एकनाथ शिंदेने त्याच्या देवघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा फोटो लावलेला आहे. जो माणूस छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतो तो माणूस मराठा असू शकतो का? मित्रांनो, जो माणूस कुराणाचा अपमान करतो तो मुस्लिम असू शकतो का?
मित्रांनो, जो माणूस गुरु नानक यांचा अपमान करतो तो शीख असू शकतो का? त्याच पद्धतीने जो माणूस छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतो आणि त्या एकनाथ शिंदेच्या देवघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसोबत रामदासाचा फोटो आहे, हा जगातील सर्वात मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. आणि मग असा अपमान करणारा एकनाथ शिंदे मराठा असू शकतो का? तो कदापिही मराठा नाही, लक्षात ठेवा. हा भिडेवादाचा समर्थक आहे, हा मनुवादाचा समर्थक आहे. अरे आम्ही कुणी अडवलंय त्या अबू आझमीला जेलमध्ये टाकायला? त्याला बडतर्फ करा, त्याला काय शिक्षा द्यायची ते द्या, आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. परंतु तुम्ही त्याच्या आडून ज्या पद्धतीने कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची, मराठा समाजाची, तमाम बहुजन समाजाची बदनामी केलेली आहे आणि प्रशांत कोरटकरने केलेली आहे, यांना जर वाचवण्याचं काम त्याच्या आडून करत असाल तर तुम्ही मराठा तर सोडा, तुम्ही हिंदू सुद्धा म्हणून घेण्याच्या लायकीचे नाहीत, तुम्ही माणूस म्हणून सुद्धा घेण्याच्या लायकीचे नाहीत. आणि अशा व्यक्तीला जर मराठा समाज हा केवळ आपल्या जातीचा आहे तांत्रिकदृष्ट्या, या एकनाथ शिंदेचं जर रगात जर तपासलं तर तुमच्या अगदी लक्षात येईल की हा मराठा नाही. त्यामुळे मित्रांनो, ही जी नाटकं सध्या सुरू आहेत विधानसभा अधिवेशनामध्ये, ही केवळ सरकारने ठरवून चाललेली नाटकं आहेत. dhananjay munde सरळ सरळ खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी आहे. भारतीय जनता पार्टीचा आमदार स्वतः म्हणत आहे की खंडणीची जी बैठक आहे dhananjay munde यांच्या बंगल्यामध्ये झालेली आहे. असं असताना त्या दृष्टीने प्रेस कॉन्फरन्स पोलिसांची, देवेंद्र फडणवीसांची, गृहमंत्र्याची आतापर्यंत का झाली नाही? दूध का दूध आणि पाणी का पाणी का झालं नाही? याचे CDR जनतेसमोर का आले नाहीत? मित्रांनो, हे टोटल सरकार आणि विरोधी पक्ष कुठे उद्धव ठाकरे? अरे कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केल्यानंतर तुमची शिवसेना ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाखाली आहे, तुम्ही प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा चालवता आणि तुम्ही रस्त्यावर उतरले नाहीत कोरटकरच्या विरोधामध्ये, अबू आझमीच्या विरोधामध्ये. काय तो उद्धव ठाकरे काय काय त्याला चाटायचंय का? आणि कशालाच ते पाहिजेत शरद पवार? मुळात हे सर्वजण लायकीचे नाहीत मित्रांनो. त्यामुळे हे षडयंत्र समजून घ्या, अजून बरंच काही येणार आहे. तुर्तास रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.